नमस्कार, मी विशाखा गणोरकर, India News 21मध्ये आपले स्वागत करते. काटोलमध्ये आता NDA कोचिंग. आता काटोलमधील विद्यार्थ्यांना राष्ट्रीय संरक्षण अकादमी NDAमध्ये अधिकारी बनण्याचे स्वप्न साकार करणे अधिक सोपे होणार आहे. शहरातील बनारसीदास रुईया high school super learner coaching institute, Katol येथे लवकरच NDA प्रवेश परीक्षेसाठी विशेष प्रशिक्षण वर्ग सुरू होणार आहे. या उपक्रमामुळे काटोल आणि परिसरातील इच्छुक विद्यार्थ्यांना आता मोठ्या शहरांमध्ये जाऊन महागडे कोचिंग घेण्याची गरज भासणार नाही.
या ठिकाणी आपल्यासोबत AG Pawar प्राचार्य मॅडम आहेत. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
India News 21मध्ये आपले खूप खूप स्वागत आहे.
धन्यवाद.
आपल्या हायस्कूलमध्ये जे NDA academy नाविन्यपूर्ण सुरू होत आहे, तर त्याबद्दल आपण पूर्व माहिती काय सांगू शकाल?
मला सर्वात आधी तर सांगायचं आहे की आजचा काळ हा शिक्षणाचा आहे आणि ज्या शिक्षणातून तुम्हाला लवकरात लवकर चांगल्या प्रकारची सर्व्हिस मिळेल, म्हणजे ज्याला जॉब ओरिएंटेड म्हणत असतो, अशा प्रकारच्या शिक्षणाला जास्तीत जास्त प्राधान्य आज पॅरेंट्स आणि त्यांचे पाल्यसुद्धा देत आहे. आणि त्याचमधून जसं JEE, नीट आणि CETच्या परीक्षा होतात, तर बहुतेक आता सर्वांचं असं म्हणणं झालं की यामध्ये खूप सॅच्युरेशन झालेलं आहे. इंजिनिअरिंग किंवा मेडिकलकडे जरी वळायचं असेल तर खूप वर्ष द्यावं लागतात आणि त्याच्यानंतर आपल्याला कशा कशा प्रकारचा इफेक्ट मिळेल याची आयडिया नसते. परंतु आज सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आज खेळाला सर्वात जास्त महत्त्व आधीपासून होतं, पण आज तर एज्युकेशन डिपार्टमेंटनी पण दिलेलं आहे की दहावीपासूनच त्यांना जास्तीत जास्त मार्क्स मिळतात त्यात, त्यामुळे मुलांचा खेळाकडे ओढा झालेला आहे आणि खेळामुळे त्यांच्यामध्ये देशभावना आणखी जास्त, देशसेवेची भावना जास्त वृद्धिंगत झाली आहे. आणि अशा प्रकारच्या जर भावना त्यांच्यामध्ये आहे तर उच्च शिक्षण घेऊन आपण का बरं देशसेवा नाही करायची, अशा प्रकारचा प्रश्न मुलांमध्ये आला आणि त्यातूनच NDA जो आहे, NDAकडे जाण्याचा कल विद्यार्थ्यांचा वाढला. आज आपण काटोलमध्ये म्हणजे एका ग्रामीण विभागामध्ये राहतो आणि ग्रामीण भागामध्ये जर अशा प्रकारचे जर आपल्याला जास्तीत जास्त गायडन्स, जास्तीत जास्त मार्गदर्शन जर NDAच्या परीक्षेकरता मिळालं तर नक्कीच मुलांना त्यांच्या परिस्थितीनुसार गावामध्ये घेता येईल आणि मोठ्या शहरामध्ये जाण्याची गरज राहणार नाही. त्या उद्देशानेच जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या NDAचा परीक्षेचा लाभ व्हावा त्या अनुषंगाने 2-3 वर्षापासून आम्हाला विद्यार्थ्यांकडून आणि पालकांकडून जास्तीत जास्त म्हणजे चौकशी होत होती आणि त्याच प्रेरणेतून आमच्या रुईया कॉन्व्हेंटनी, आमच्या मॅनेजमेंटनी अशा प्रकारचा प्रस्ताव मांडला की हे आपण करू शकतो का. आणि हे करण्याकरता मग आमचे जे काही टीचर्स आहे त्यांनी पण चर्चा केली आणि काटोलमध्ये जे एक सैनिक संघटना आहे जी म्हणजे सेवानिवृत्त, त्यांच्याशी पण विचारविमर्श केल्यानंतर असं लक्षात आलं.
ही जी प्रथमच बॅच आहे, तर यामध्ये किती विद्यार्थ्यांना पहिल्या बॅचमध्ये समावेश करण्यात येणार आहे?
आता ही आमची बॅच प्रथमच आहे, पहिलाच आमचा प्रयत्न आहे. तर 25 नियर अबाउट सीट्स आम्ही घेण्याचा आमचा विचार आहे की 25 सीट्स घेऊ. त्याच्यामध्ये त्यांना थेअरी, फिजिकल या दोन्ही गोष्टीकरता आम्ही त्यांना तयार करू. सोबतच ते 11वी 12वीचा स्टेट बोर्डचा कोर्स राहील आणि CETची जो कोर्स आहे तो सुद्धा त्यांचा पूर्ण करून देऊ.
यामध्ये प्रवेश प्रक्रिया जी ही कशी राहणार आहे?
प्रवेश प्रक्रियेमध्ये 11वीमध्ये ते ॲडमिशन घेणारे विद्यार्थी राहील, ज्याच्यामध्ये ते 11वी आणि 12वीचा दोन्ही वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण आम्ही करून देऊ. आणि NDA करता 2 पेपर्स असतात. त्या 2 पेपर्समध्ये पहिला जो पेपर असतो एक मॅथमॅटिक्सचा असतो, जवळपास 300 मार्क्सचा तो पेपर असतो. आणि दुसरा जो पेपर्स असतो त्याच्यामध्ये इंग्लिश आणि जनरल नॉलेज यावर एक ॲबिलिटी टेस्ट असते. 150-150 प्रश्न प्रत्येकच विषयामध्ये असतो आणि म्हणजे त्याच्यामध्ये 900-900 मार्क्सचे ते पेपर आहेत. सोबत 900 मार्क्सचा इंटरव्ह्यू आणि फिजिकल टेस्ट त्यांची आहे. तर असे 1800 मार्क्सची ती पूर्ण तयारी 2 वर्षामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना करून देणार आहे.
आपल्याच शहरात उच्च दर्जाचे मार्गदर्शन उपलब्ध झाल्यामुळे अनेक होतकरू तरुणांना याचा लाभ मिळेल आणि ते देशसेवेसाठी सज्ज होतील. यावेळी सुपर लर्नर कोचिंग इन्स्टिट्यूटच्या संचालकांनी सांगितले की काटोलमध्ये अनेक गुणवान विद्यार्थी आहेत ज्यांच्यामध्ये देशसेवा करण्याची तीव्र इच्छा आहे, मात्र योग्य मार्गदर्शनाअभावी त्यांना संधी मिळत नव्हती. आमचा उद्देश या विद्यार्थ्यांना सर्वोत्तम प्रशिक्षण देऊन NDAमध्ये यशस्वी होण्यासाठी मदत करणे हाच आहे.
तर NDA academy नाविन्यपूर्ण नागपूर जिल्ह्याच्या काटोल तालुक्यामध्ये सुरू होत आहे, तर काय पूर्वनियोजन राहणार आहे आणि कुठल्या ॲक्टिव्हिटीज इथे राहणार आहेत?
मी या ठिकाणी स्पोर्ट्स टीचर म्हणून कार्यरत आहे आणि व्यवस्थापन मंडळाची आमच्या इच्छा आहे की ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांची खूप इच्छा राहते सैनिकामध्ये सामील व्हायची, पण त्यांना योग्य मार्गदर्शन राहत नाही आणि योग्य मार्गदर्शन नसल्यामुळे ते त्यांची इच्छा पूर्ण करू शकत नाही. याकरिता आम्ही NDA हा ऑफिसर बनण्याचा जी इच्छा आहे विद्यार्थ्यांची की ते ऑफिसर या लाईनमधून बनू शकतात आणि फक्त सायन्सचाच विद्यार्थी NDA करू शकत नाही, तर आर्ट कॉमर्सचा विद्यार्थीसुद्धा हा NDAची एक्झाम देऊ शकतो. तर दोन पेपर राहतात, त्याच्यात एक थेरॉटिकल पेपर राहतो आणि एक फिजिकल, सगळ्या ग्रुप डिस्कशन वगैरे असे 1800 मार्काचे पेपर राहतात. आणि माजी सैनिक संघटनांची मदतसुद्धा आम्ही या ठिकाणी घेणार आहे आणि या मैदानावर पूर्ण मिलिटरी ट्रेनिंगचं इक्विपमेंट्स आम्ही या ठिकाणी लावणार आहे आणि त्यांना प्रशिक्षण देण्यासाठी एक मिलिटरी ऑफिसरसुद्धा या ठिकाणी राहणार आहे.
सर, प्रथमतःच ग्रामीण भागामध्ये या काटोल शहरामध्ये आपण हा क्षेत्र आहे, हा ग्रामीण भाग म्हणून ओळखला जातो आणि इथे सर्व शेतकऱ्यांची मुलेसुद्धा असतील, तर या ठिकाणी त्यांना कुठल्या प्रकारे या NDA अकॅडमीचा फायदा होणार आहे, काय सांगू शकाल?
ग्रामीण भागातल्या शेतकऱ्याजवळ पैसा कमी आहे आणि त्यांच्या मुलांना योग्य मार्गदर्शन मिळावं या हेतूने आमच्या संस्थाचालक जे आहे, आमचे व्यवस्थापन मंडळ आहे, त्यांनी हा NDAचा उपक्रम सुरू केला आणि या उपक्रमाअंतर्गत त्यांना योग्य माहिती मिळत नाही. शहरात गेली की त्यांची लुबाडणूक खूप होते आणि जे स्वप्न ते शहरात घेऊन जातात ते पूर्ण न झाल्यामुळे ते दुसऱ्या दिशेला जातात. पण इथे खऱ्या अर्थानं योग्य मार्गदर्शन त्यांना या ठिकाणी मिळणार आहे. या ठिकाणी आम्ही मिलिटरी मॅनसुद्धा त्यांच्या फिजिकल ॲक्टिव्हिटीजसाठी ठेवणार आहे आणि वेस्ट बेंगॉल, बिहार यासारखे शिक्षक या ठिकाणी आम्ही उपलब्ध करून दिले आहे, जेणेकरून त्यांच्या पेपरची चांगली तयारी बसते. ऑफिसर म्हटलं की त्याला फिजिकलच नाही तर त्याची मेंटल तयारी पूर्ण त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. शारीरिक क्षमता असून चालणार नाही, तर बौद्धिक क्षमतासुद्धा त्यांच्यामध्ये असणं गरजेचे आहे. या दोन्ही तयारी आम्ही या ठिकाणी या मैदानावर आणि आमच्या क्लासरूममध्ये करून घेणार आहोत.
तर या ठिकाणी कुठल्या विद्यार्थ्यांना प्रथम प्राधान्य म्हणून या अकॅडमीमध्ये त्यांना प्रवेश राहणार आहे?
जे प्रथम आमच्याकडे प्रवेश करतील त्यांनाच प्रथम प्राधान्य राहील. फक्त आम्ही यावेळेस 25 जागा या ठिकाणी घेणार आहे आणि 25 जागा घेऊन त्यांची 25च विद्यार्थ्यांची योग्य तयारी करणार आहे. फक्त NDAच्या मार्फतच नाही तर माजी सैनिक संघटना जर आमच्यासोबत राहिली तर त्यांना वेगवेगळ्या रिक्रुटमेंट्स माहीत राहते, वेगवेगळ्या सैनिकी जागा ज्या निघतात त्यांना सगळी माहिती राहते. माजी सैनिकांचे वारंवार इथे सेमिनार होणार आहे, ते विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहे आणि भविष्यात या संस्थेमध्ये NDAचं मोठं प्रशिक्षण आम्ही निश्चित उभारू याची मला खात्री आहे.
या कोचिंगमध्ये अनुभवी प्राध्यापकांद्वारे लेखी परीक्षेची तयारी, शारीरिक चाचणी आणि व्यक्तिमत्व विकासावर विशेष लक्ष केंद्रित केले जाईल. विद्यार्थ्यांना नियमित मार्गदर्शन, सराव परीक्षा आणि मागील वर्षाच्या प्रश्नपत्रिकांचा अभ्यास देखील करून घेतला जाईल. या संधीचा लाभ घेण्यासाठी इच्छुक विद्यार्थ्यांनी त्वरित बनारसीदास रुईया हायस्कूल, सुपर लर्नर, काटोल येथे संपर्क साधावा, असे आवाहन संस्थेने केले आहे. आता काटोलही सैन्य अधिकाऱ्यांची खाण ठरेल यात शंका नाही.
मैं प्रोफेसर डी घोष, मैं बेसिकली वेस्ट बंगाल से हूँ और मैं 12 साल का NDA का टीचिंग एक्सपीरियंस है. मैं 12 साल तक NDA का पढ़ाया और NDA का थोड़ा मैनेजमेंट भी मैं किया और NDA का जैसा क्वेश्चंस आंसर है और उसी हिसाब से मैं स्टूडेंट को तैयारी करते थे और अच्छा रिज़ल्ट भी NDA के हम लोग को मिला.
सर, किस तरह की टीचिंग्स यहाँ पे रहने वाली है?
यहीं पे देखिए, फर्स्ट है जे Theoretical and the SSB interview. ये थियोरेटिकल में मैं जितना प्रेशर डाल के, मतलब इसका जो थियोरेटिकल लेवल को पहले क्लियर करने का हम लोग कोशिश करते थे, उसके बाद उसको फिज़िकल ट्रेनिंग दे के उसको SSB interview clear करने का हम लोग कोशिश किया।
First of all, I want to introduce myself. I am Avinash Kumar and I have done MTech from IIT Roorkee. And my experience in teaching physics is very vast. Before this organization, I was working in VMC Katni and I also worked in Kolkata Pathfinder. So I have a lots of experience. All faculty have a lots of experience in teaching respective subject. तो सारे फैकल्टी को बहुत अच्छी एक्सपीरियंस है, बहुत सालों की एक्सपीरियंस है और जेई नीट का ज़्यादा एक्सपीरियंस है, NDA का उसके साथ में ही है। और जो NDA के सब्जेक्ट हैं वो जेई नीट से थोड़े कम हैं, तो एक्सपीरियंस कम होने से भी कोई ऐसा कुछ होता नहीं, मतलब वो सब्जेक्ट को हम अच्छे से करा सकते हैं। NDA की जो सबसे ज़्यादा ज़रूरी चीज़ें होती है वो SSB। Written बहुत सारे बच्चे क्लियर कर लेते हैं, SSB clear नहीं हो पाती। तो SSB के क्लियर मैं खुद से दो बार AFCAT का SSB clear किया हूँ, मैं वहाँ गया हूँ, मेरा हुआ नहीं। बाहर के बच्चों के लिए ऑल ऑफ सडन जो AFCAT SSB clear करना नियर टू इम्पॉसिबल है, जब तक कि उसे SSB का आइडिया ना हो कि वहाँ क्या क्या होता है। तो वो प्रोसेस केवल रिटन का ही नहीं है, हम लोग पूरे SSB की ही प्रिपरेशन कराएंगे। बाकी हर जगह ऐसे होती है कि पहले रिटन करा देते हैं, SSB का होता नहीं, इसलिए बच्चों का हो नहीं पाता। तो रिटन विथ SSB, तभी ये रिजल्ट आएगा और यही हम लोग करवाने वाले हैं।
Thank you.